खासदार हेमंत गोडसे हे मुंबईकडे रवाना झालेले आहेत. शेकडो वाहनांच्या ताफ्यासह ते मुंबईकडे रवाना होत आहेत. गोडसेंच्या उमेदवारीबाबत आज घोषणा होण्याची शक्यता आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार हेमंत गोडसे शेकडो वाहनांचा ताफा आणि हजारो कार्यकर्त्यांसह आता मुंबईकडे रवाना झालेले आहेत. गोडसेंच्या उमेदवारीवरती आजच्या बैठकीमध्ये अधिकृत घोषणा होणार असल्याची सुद्धा चर्चा केली जाते. तर खासदार हेमंत गोडसे हे आता मुंबईकडे रवाना झाल्याची दृश्य आपण पाहतोय. शेकडो वाहनांच्या ताफ्यासह ते आता मुंबईकडे रवाना झालेले आहेत. गोडसेंच्या उमेदवारीबाबत आज घोषणा होण्याची शक्यता आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार हेमंत गोडसे हे शेकडो वाहनांचा ताफा आणि हजारो कार्यकर्त्यांसह मुंबईकडे रवाना झाल्याची बातमी समोर येते. आपण दृश्यांमध्ये पाहतोय. गोडसेंच्या उमेदवारीवरती आजच्या बैठकीनंतर अधिकृत घोषणा होण्याची सुद्धा शक्यता वर्तवली जाते. या संदर्भातच खासदार हेमंत गोडसे हे आता मुंबईकडे रवाना झालेले आहेत. शेकडो वाहनांच्या ताफ्यासह ते मुंबईकडे रवाना झाल्याचं बघायला मिळत आहे. गोडसेंच्या उमेदवारीबाबत आज अधिकृत घोषणा होण्याची सुद्धा शक्यता आहे. तर खासदार हेमंत गोडसे हे आता मुंबईकडे रवाना झाल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. शेकडो वाहनांच्या ताफ्यासह ते मुंबईकडे येताना दिसत आहेत. खरं तर शक्तीप्रदर्शनच म्हणावं लागेल. मोठ्या प्रमाणात ताफ्यासह ते आता मुंबईमध्ये रवाना होत आहेत. आजच्या बैठकीनंतर उमेदवारीबद्दल अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे.